विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, बेळंकी. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी पसंत केलेली इंग्रजी माध्यमातून गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी दर्जेदार शाळा. आमच्या शाळेची खास वैशिष्ट्ये: अनुभवी आणि तज्ज्ञ शिक्षक वर्ग, समृद्ध ग्रंथालय आणि डिजिटल क्लासरूम, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, भव्य इमारत आणि प्रशस्त क्रीडांगण, वर्षातून एकदा ऐतिहासिक आणि निसर्गरम्य ठिकाणी सहलीचे नियोजन. आम्ही गुण बघून प्रवेश देत नाही, तर प्रवेश देऊन गुणवान विद्यार्थी घडवतो. त्वरा करा, आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी ज्युनियर KG ते इयत्ता 10वी पर्यंत आणि इयत्ता 11वी आर्ट्स आणि कॉमर्समध्ये आजच प्रवेश निश्चित करा. संपर्कासाठी क्रमांक 9325420964 आणि 7422802280. क्रमांक पुन्हा एकदा 9325420964 आणि 7422802280.
संतोषवाडी ग्रामपंचायतीच्या वतीने अहिल्यादेवी होळकर पुरस्कार प्रदान. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. महाराष्ट्र शासन महिला बाल विकास अंतर्गत सन 2024-25 कालावधीत गाव पातळीवर सामाजिक कार्यात केलेल्या कामाचे योगदान पाहून त्यांना अहिल्यादेवी होळकर पुरस्कार देण्याचे आदेशानुसार संतोषवाडी ग्रामपंचायतीच्या वतीने सन 2024-25 कालावधीत आरोग्य विभाग व महिला बाल विकास विभागात उल्लेखनीय कार्य केलेल्या आशा वर्कर सौ चंदाराणी भगत व अंगणवाडी सेविका सविता बाळासाहेब गुरव यांची निवड करून त्यांना अहिल्यादेवी होळकर पुरस्कार प्रदान करण्यात आला. 31 मे रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या निमित्ताने ग्रामपंचायतमध्ये या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सरपंच सुनीता मेते, उपसरपंच नंदकुमार भोसले, आरोग्य सेविका RG Kamble, ग्रामसेवक उमाकांत निंबाळकर व इतर बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. यावेळी आरोग्य सेविका बोलताना म्हणाल्या,
आज दिनांक 31 मे 2025 रोजी शासनाने ठरवून दिलेल्या प्रमाणे आज आपण ग्रामपंचायत संतोषवाडी येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जयंती साजरी करत आहोत. या निमित्ताने ग्रामपंचायतीमध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यामध्ये संतोषवाडी गावातील सर्व महिला उपस्थित होत्या. यामध्ये ग्रामपंचायतीच्या वतीने समाजामध्ये जे काम करणाऱ्या व्यक्ती आहेत अशामध्ये आमच्या आरोग्य विभागाच्या आशा स्वयंसेविका व अंगणवाडीच्या सविता गुरव यांचा सत्कार ग्रामपंचायतीतर्फे आयोजित करण्यात आला. यामध्ये ग्रामपंचायतीतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये समाजातल्या ज्या विविध स्तरातल्या ज्या महिला आहेत त्या काम करणाऱ्या महिला यांचा सत्कार जर अशा प्रकारे ग्रामपंचायत करत असेल तर महिलांना पुढील प्रोत्साहन मिळू शकते आणि यामधून काही समाजसेविका स्वयंसेविका निर्माण होऊ शकतात आणि आपल्या गावाचं नाव उज्ज्वल होऊ शकते. हे असं कौतुकास्पद कार्यक्रम ग्रामपंचायतीने आयोजित केल्याबद्दल त्यांचं मी आभार व्यक्त करते.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.